नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं, पार्थसाठी काव्याने वटपौर्णिमेचं व्रत केलेलं असतं. हे ऐकून मानिनीला तर खूपच आनंद होतो आणि आपला पार्थ जो आहे तो अजूनच काव्याच्या प्रेमात पडला जातो. तो तिच्याकडे एकटक पाहतच राहतो. काव्या ही जसजशी तयार होऊन शृंगार करून साडी, गजरा वगैरे नेसून ती आलेली असते आणि पार्थला हे खूपच आवडलेलं असतं की तिने त्याच्यासाठी हे व्रत केलेलं आहे. काव्याजवळ आल्यानंतर वसू म्हणते की काव्या म्हणते की मी वटपौर्णिमेची पूजा करणार आहे. तेव्हा वसू म्हणते की अगं नक्की तू पार्थसाठीच वटपौर्णिमेची पूजा करणार आहेस ना? असं म्हणल्यानंतर पार्थ म्हणतो की हे बघ, असं विचारायचं नसतं कोणासाठी केली. जेव्हा एखादी स्त्री अतिशय सोज्वळ साहसिकपणे तयार होते, साडी नेसून गजरा नेसते तेव्हा आणि पूजेचं ताट हातात घेऊन येते तेव्हा त्या स्त्रीला विचारायचं नसतं की कोणासाठी पूजा करते, ते समजूनच घ्यायचं असतं, असं पार्थ हा तिला म्हणतो आणि सर्वांची तोंड त्याने गप्प केलेले असतात. आपल्या बायकोच्या पुढे शेवटी तोही घायाळ झालेला असतो आणि हेच सर्व क्षण काव्याला देखील खूप आवडलेले असतात. काव्या एकटक त्याच्याकडे पाहत राहते आणि तोही तिच्याकडे पाहत राहतो.